तर आजकाल इंटरनेटवर एक ट्रेंड चालत आहे आणि ते म्हणजे जॉलाईनचं. तर jawline म्हणजे तुमचा जबडा. जॉचे दोन प्रकार असतात. एक असते अप्पर जॉ म्हणजे मॅक्झिला अँड जॉ म्हणजे मॅन्डिबल. जर तुम्हाला mewing जॉलाईनबद्दल आधीपासून माहिती आहे तर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही jawline बनवाल आणि त्याने तुमचा फेस बेटर होईल, पण नाही, तुमचा फेस असा होईल. पण तुम्हाला तुमच्या ओव्हरऑल फेसला चांगलं बनवायचं आहे, एक मॉडेल लुक द्यायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला ही व्हिडिओ पूर्ण बघावी लागेल. तर सुरुवातीलाच मी सांगितलं अप्पर जॉ अँड लोअर जॉबद्दल. तर या दोन्ही जॉजला तुम्हाला एक परफेक्ट सिमेट्री द्यायची आहे, ज्याने तुमचा फेस खूप अट्रॅक्टिव्ह दिसेल. तर पहिलं स्टेप तुम्हाला mewing करायची आहे. बाय the way, मेविंगवर आधी पण व्हिडिओ बनवली आहे, जी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघू शकता. तर जर तुम्ही mewing पहिल्यांदा करत आहात तर तुम्हाला खूप हार्ड होणार आहे. मला पण सुरुवातीला मेविंगचं राईट पोश्चर माहीत नव्हतं, ज्याने माझे दात एकदम बाहेर आले होते आणि अख्खा चेहरा खराब झाला होता. बट thank God मला मेविंगचं करेक्ट पोश्चर समजलं. तर mewing नक्की कशी करायची आहे, तर इमॅजिन करा तुम्ही पाणी पित आहात आणि गिळताना तुमच्या जिभेची जी पोझिशन आहे त्याला होल्ड करा आणि तुमच्या जिभेला तुमच्या वरच्या फ्लोअरला चिकटवायचं आहे, किंवा तुम्हाला तुमच्या जिभेची पूर्ण लाळ गिळायची आहे आणि गिळताना तुमची जीभ वरच्या रूफला चिटकेल, तिला होल्ड करायचं आहे. आणि मेक शुअर तुम्ही mewing करताना तुम्हाला तुमच्या समोरच्या दातांना जीभ नाही लावायची आहे, कारण याने तुमचे दात बाहेर येतील आणि तुमची अप्पर जॉ रिसेस्ड होईल. तुम्हाला तुमच्या एन स्पॉटवर तुमची जीभ चिकटवायची आहे. जर तुम्हाला एन स्पॉट नाही माहीत तर तुम्ही एन बोलताना तुमची जीभ जिथे टच होत आहे तर ते तुमचा एन स्पॉट असेल. सिम्पली तुमच्या वरच्या दातांच्या जरा मागचं भाग आहे ते आहे तुमचा एन स्पॉट. आणि मेक शुअर तुम्ही माउथ ब्रीदर म्हणजेच तोंडाने श्वास घेणारे नाही आहात. जर आहात तर प्लीज नाकाने श्वास घ्या. आणि झोपताना खूपशा लोकांना सवय असते तोंड उघडं ठेवून झोपण्याची, तर यासाठी तुम्ही तुमच्या माउथवर टेप लावू शकता. आणि जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही मराल तर असं काही होणार नाही, तुमची बॉडी तुम्हाला इतक्या इझिली मरू नाही देणार. आणि माउथ ब्रिदिंगचं एक साईड इफेक्ट आहे आणि ते म्हणजे तुमची चिन म्हणजे लोअर जॉ रिसेस्ड होईल, तुमचा चेहरा खराब होऊन जाईल. आणि मेक शुअर तुम्ही हार्ड फूड्स किंवा चिविंग करत आहात, आणि जर नाही तर तुम्ही चिविंगम चघळू शकता कमीत कमी एक अर्ध्या तासासाठी, किंवा जॉ ट्रेनर घेऊ शकता, ज्याचे एक्सरसाइजेस तुम्ही यूट्यूबवर पण बघू शकता. कारण आपल्या जॉमध्ये पण मसल्स असतात ज्यांना आपल्याला ट्रेन करायला पाहिजे, ज्याने तुमची जॉ अजून अट्रॅक्टिव्ह दिसेल. तर त्यासाठी तुम्ही च्युइंगम किंवा जॉ ट्रेनर घेऊ शकता. तर आजसाठी इतकंच. Stay strong.